वॉर्मअप झाला कंप्लीट. तर आपण आलो ग्राउंडकडं. Good morning. आज आहे 365 दिवस चॅलेंजचा 360वा दिवस आहे. तर चला आज निघू ग्राउंडकडं. काल बाहेर गेलतो आपण, आज संडे आहे, तर आज आपल्या ग्राउंडकडे जायचं आहे. करण येतो का नाही काय माहीत आज, तर काम होतं वाटतं. तर चला आपण निघू. आज गेट ओपनच आहे. आज लयच लाईट लावले. काय त्याच्या गेलेत काय गेले असं त्याच्या म्हणून. तर चला ग्राउंडच्या आतमध्ये आलो आता आपण. आज संडे, लोकांसाठी संडे, आपल्यासाठी नाही. <laughs> आपल्यासाठी 360वा दिवस आहे. तर आता 5 दिवस बाकी फक्त एंडला. 5 दिवसात आता हे होणार. एक एक दिवस एक एक दिवस असा काढला काढला म्हणजे सुरुवात करा फक्त तुम्ही बस. सुरुवात केली ना स्टार्टिंगला जड जातं, पण पूर्ण टार्गेटविषयी विचार नाही करायचा. एक एक दिवस एक एक दिवस करायचा, होऊन जातं. होऊन जातं म्हणजे आपण केलं एक एक दिवस. आता 5 दिवस बाकी फक्त बस. पहिला चॅप्टर क्लोज झाला, तर दुसऱ्या चॅप्टरची सुरुवात होईल आता. पण एवढं आहे, पूर्ण टार्गेटविषयी विचार नाही करायचा. एक आजचा दिवस कसा परफेक्ट बनवायचा आणि उद्याचा दिवस कसा परफेक्ट बनवायचा हे पाहायचं फक्त बस. बाकीचं जर्नीमध्ये लक्ष द्यायचं, बाकीचं काय टार्गेट कंप्लीट होतच राहतं एक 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 एक. तर चला ग्राउंडकडे आलो आता आपण. पट्टा टाकू आपण. तर चला आज आपण काय करणार आहे, जर्किंग काढायचं की नाही काढायचं ते एक काम करू आपण. नॉर्मल पहिले राऊंड मारू जर्किंग घालूनच आपण, जॅकेट ते घालून, मग नंतर मग शॉर्ट ते काढून म्हणजे लोअर ते काढून मग आपलं वर्कआउट चालू करू. तर आजचं आपण संडे आहे, तर संडे काय करणार आहे आपण, जॉगिंग करणार आहे आज. कारण उद्याचा वर्कआउट सोमवारचा आजच करणार आहे आपण, रनिंग करणार आहे. तर बघू किती राऊंड होते आपले.
पहिले राऊंड देणं लागणे, पहिले नॉर्मल राऊंड. हां, अजून एक गोष्ट आहे, पोरांचा एक प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे का, ह्यो याला फोन केला, ह्यो नाही आला म्हणून आपलं ग्राउंड नाही थांबत, एक सोबत पाहिजे तर ग्राउंड होतं. ही गोष्ट काहीच बेकार आहे. ज्या म्हणजे तुम्हाला कोणाची गरज लागत असली ना, म्हणजे तुम्ही स्वतःच कॉन्फिडन्स नाही आहे स्वतःवर, स्वतः म्हणजे मनातून करत नाही तुम्ही, तो करतो म्हणून ह्यो करणार, त्यांनी सुट्टी मारली म्हणून आपला अर्धा कॉन्फिडन्स जातो. तसं कधीच करायचं नाही. जायचं ग्राउंडवर जायचं, बस विषय संपला. कोणी येऊ नाही येऊ, पाऊस असो, ऊन असो, वारा असो, काही घेणं देणं नाही. आपल्याला पण किती अडचण आल्या, पण एवढं गोष्ट आहे, ज्याला करायचं आणि तो बरोबर करतो, ही मेन गोष्ट आहे एक. तर होऊन जातं ते बरोबर. काय फक्त पेशन्स ठेवा फक्त बास. तुमची म्हणजे सिच्युएशन अशी आलटून पलटून येते, पण एक तुम्ही कोपर्यंत एका जागावर स्थिर राहते त्याच्यावर डिपेंड असतं तुमचं काय काय नाही. कोणीच काय करू शकत नाही, आपण करून बघितलं म्हणून म्हणलो तुम्हाला. तर चला आता काय करू, पहिले थोडासा वॉर्मअप करू. वॉर्मअप झाला ना तर मग नॉर्मल जॉगिंग करू, बॉडी गरम होण्यासाठी, आणि मग तिथून पुढं आपलं जॉगिंग चालू करू मग आपण. तर चला. तर चला, बॉडी गरम केली, तर आता काय करू, नॉर्मल जॉगिंग करू. वॉर्मअप झाला कंप्लीट, तर आपण आलो ग्राउंडकडं.
ग्राउंड आहे आपलं बघा. हे बघा, ग्राउंड कसं असून द्या, काही असून द्या, जिद्द करायची पाहिजे मेन गोष्ट. सगळं ग्राउंड असणारे लोक पळत नाही. आपल्याला तर हे लय भारी ग्राउंड आहे आपलं, सगळ्यात बेस्ट ग्राउंड आपलं आहे. इथून एवढे अंधार आहे अजून. तर वॉर्मअपचे राऊंड मारू आपण आणि त्याच्यानंतर मग काय आपलं जॉगिंग काय ते चालू करू. तर चला, वॉर्मअपचे आपण 2-3 राऊंड मारले. आता अप्पर आणि लोअर काढू. आणि आता आजचा वर्कआउट काय आहे, जॉगिंग. तर जॉगिंग करू आपण स्लोमधून, एकदम स्लोमध्ये चालत राहायचं, एक कॉन्स्टंट स्पीड नाही आहे का, जास्त फास्ट जायचं नाही, स्लो जायचं ना, एक रिदममध्ये चालायचं फक्त. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, 1600 असून द्या, 5 किलोमीटर असून द्या, एक रिदम सेट करा तुमचा. ज्या ॲटो पायलट कसं असतं, ज्या लॉक करून टाकशाल तुम्ही स्पीड, आपोआप चालत राहत, तसं रिदममध्ये पळायचं कधी पण, ही गोष्ट आहे. तर चला, तर चला, वॉर्मअप झाला आपला, नॉर्मल वॉर्मअप जॉगिंग झाली ती. आता जॉगिंग चालू करू. एकदम सेम स्पीडमध्ये पळायचं आणि कंटिन्युटी आपल्याला कमीत कमी 30 मिनिटं तर कंटिन्यू रनिंग करायची आपल्याला. तर चला.
तर आपण कंटिन्यू 30 मिनिट कंटिन्यू जॉगिंग केली आपण. पण एक गोष्ट आहे त्याच्यामध्ये, जॉगिंग करायच्या टायमाला स्टार्टिंग स्पीड असते आपली, तर एंडिंग स्पीड सेम ठेवायची. आता तुम्ही बघा, सेम स्पीड होती आपली. सेम स्पीड असली तरच आपला रिझल्ट कळतो, नाही तर असं किती पळलं ना आपण हळू, कमी जास्त कमी जास्त, तर रिझल्ट कळणार नाही. त्याच्यामुळे म्हणलो कधी पण जॉगिंग करायची ना, एक सेम स्पीडनी करायचं, एक रिदम सेट करायचं आपलं. एकदा रिदम सेट केला त्याच्यानुसार आता बघा, अर्धा घंटा आपण कंटिन्यू पळलो, दम सुद्धा लागला नाही. ही मेन गोष्ट असे, एकदा रिदम सेट झाला ना तुम्हाला दम लागत नाही. नाही तर पोरं कसे एवढं रनिंग केली ना दमते, खाली पडते, हे पडते. एकदम तुम्हाला पहिल्यापासून बोलतो, रनिंग हा फक्त टेक्निकचा गेम आहे, ताकद लावायची नाही. फक्त लोअर बॉडी ॲटो पायलटवर टाकायची फक्त. ते जसं जसं तुम्ही प्रॅक्टिस करशाल, असं हे काय मोठी गोष्ट नाही आहे, जसं तुम्ही प्रॅक्टिस करशाल तसं तुम्ही तुमच्या स्वतः डेव्हलप होते ते. कोणाला सांगायची गरज नसती, काही नसती, आपल्या स्वतःला कळतं काय काय नाही. तर चला, आता आजचा वर्कआउट आपला कंप्लीट झाला. आता नेक्स्ट वर्कआउट काय आहे, तर थोडंसं बॉडी कूल डाऊन करू आणि त्याच्यानंतर आपलं वर्कआउट चालू करू. चला, तर आपण काय केलं, आज जॉगिंग केली. तर आता आज आहे आपले सपाटे, कारण की काल आपण हिल ट्रेनिंग केली ती आणि आज आपल्याला आता पण परत चालू करायचं. त्या दिवशी स्किपिंग मारले होते आपण, आता सपाटे मारू, म्हणजे आज मिक्सअप मारू, कारण की आज जास्त वर्कआउट नाही, एकदम लाईट लाईट केला आपण, फक्त जॉगिंग केली नॉर्मल. तर चला आता सपाटे मारू, त्याच्यानंतर आपले स्किपिंग राहिली, स्किपिंग मारू आपण. तर चला, पण एवढी गोष्ट आहे, सपाटे मारले ना ऑल ओव्हर बॉडीचा वर्कआउट होतो तुमची, ऑल ओव्हर बॉडी म्हणजे फिट राहते, ही मेन गोष्ट आहे. ज्या दिवशी सुट्टी पडली तुमची त्या दिवशी सपाटे मारले किंवा स्किपिंग मारले तर काम धकून जातं, म्हणजे एक रिदम तुटत नाही तुमचा, ही मेन गोष्ट आहे. तर चला, तर सपाटे मारले आपण, 4 सेट मारले 20-20चे. तर चला, प्रत्येक वर्कआउट झाला ना 15 ते 20 सेकंड गॅप घ्यायचा, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर चला, वर्कआउट काही करा तुम्ही, पण एवढी गोष्ट आहे तुम्हाला दरवेळेस सांगतो, पहिल्या दिवसापासून सांगतो आपण, स्ट्रेचिंग आणि वॉर्मअप कंपल्सरी करायचा, सगळ्यात मेन गोष्ट आहे, कारण की तुम्हाला दुसऱ्या दिवशी रेडी ठेवतो.
तर चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. तर आपण आज 30 मिनिट कंटिन्यू जॉगिंग केली, त्यांनी काय होतं, स्टॅमिना वाढतो आपला. तर चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. भेटू नेक्स्ट व्हिडिओला नेक्स्ट चॅलेंजसोबत. बाय.